तर बाहेर फिरत होतो, माणसाची मदत करत होतो दुसऱ्या. मी घराकडे गेलो तर माझं घर सगळं पाण्यामध्ये गेलं होतं. मग आजी, आजोबा, पप्पा, आई, माझी दीदी होती, छोटीशी दीदीची मुलगी होती भाची. मग ते- त्यांना सगळ्यांना घेऊन गा गावच्या बाहेर काढून देऊन माझे ज जनावरं ते होते, म्हैस आणि एक वगारू होतं, त्यांना बा काढायला आलतो. महिला होती, ते अं, रात्री तीन वाजे कोणा पाण्यामध्ये होती, तर ते आम्ही तिला प- वाचायचा प्रयत्न केला पण ती वाचली नाही.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा.